नमस्कार, मी JR.DR. DEEPESH, Thane शहर. तर मी काय म्हणतोय, मी हल्ली जरा मुंबईपर्यंत ट्रॅव्हलिंग करतोय, via bike, via bus, via train आणि म्हणजे ओशिवारा असं अंधेरीपर्यंत मी जातो आणि येतो बरं का. तर मी एवढं लोकांना पाहतो, मी सकाळी निघतो एकदम पहाटे, म्हणजे 6ला 7ला असं असं निघतो मी. तर मी जेव्हा मी प्लॅटफॉर्मवर जातो, मी बघतो बाबा एवढा क्लीन, मस्त, एकदम चकाचक, एकदम माती पण दिसत नाही, असं क्लीन करतात म्हणजे कर्मचारी स्टेशनचे. मग काय होतो त्यात की कोणतरी येतो, काहीतरी विकत घेतो तिथून आणि काय डोकं आहे, म्हणजे एवढं क्लीन दिसतोय, तिथेच खातात, चालता चालता असं फाडतात रॅपर, खाली सोडतात, असं पाडून देतात, टाकून देतात. अरे मग म्हणजे काय कळतंय का? एवढं क्लीन दिसतोय ना, एवढं साफ आहे ना, कशाला एवढा कचरा करताय हो? तुम्हाला काय समजत नाही आहे का? घरी पण असंच करता का? तुम्ही कुठून तरी येतात, हां, तुम्ही या शहरात असतात, ह्या शहर तुमचं पोट भरतोय, तुम्ही इथे कमवताय, इथे खाताय, पैसे, इथे कचरा कशाला करताय? म्हणजे तुम्हाला कोण बोलतं की तुम्ही सकाळी उठून या स्टेशनला आणि क्लीन करा? नाही, स्टेशन नाही, फक्त रोडवर कुठेही असो, कचरा कशाला करताय? तुम्हाला कोण बोलवतोय का सकाळी साफ करायला? नाही ना. कर्मचारी ठेवलाय ना गव्हर्नमेंटनी, ते बिचारे साफ करतात ना सकाळी सकाळी. मग तुम्ही स्वच्छ ठेवा ना, कशाला कचरा करताय? एवढं साफ दिसतोय म्हणजे माणूस कसा असतो? हे माणूस आहे का? हा माणूस बोलण्याच अर्थ नाही आहे याला. असं असतं का? म्हणजे तुम्हाला दिसतोय एवढा साफ आहे की तिथे तुम्ही कचरा कसं का करू शकता? घरात पण असं करता का? जिथे बसता, TV बघता, तिथेच टाकून देता का तुम्ही? मग ह्या शहरात कशाला कचरा करायला लागले तुम्ही? इथेच खाताय, इथे घाण करताय. गव्हर्नमेंट किती करणार हो? गव्हर्नमेंटनी ठेवलं ना कर्मचारी सकाळी साफ करायला, ते करतायत त्यांचे काम. तुम्ही तुमचं काम करा ना, स्वच्छ ठेवा. डस्टबिन लावून दिलंय, असं पण नाही की डस्टबिन नाही आहे कुठेतरी. जिथे बघाल तिथे डस्टबिन दिसेल तुम्हाला, स्टेशनवर म्हणा, चालता रोडवर म्हणा, कुठेही बोला तुम्ही, दिसणारच तुम्हाला. सुकं ओलं दोन्ही दिले डबे. मग त्यात टाकायला काय होतं तुम्हाला? एकच विनंती करतो, म्हणजे माझे फॉलोअर्स आणि मला बघणारे जेवढे लोक मला बघतात, जेवढे लोक मला ओळखतात, तुमच्याकडून फक्त एकच विनंती आहे. मी असं म्हणत नाही की तुम्ही करताय की नाही, मी बघायला येत नाही आहे, पण माझं असं आहे की जेवढे लोक मला ओळखतात, जेवढे लोक मला बघतात, तेवढे लोक तरी कचरा करू नका.
म्हणजे प्रवास करताना जरा भान ठेवावं, स्वच्छ ठेवा तुमचं शहर. हाच शहर तुमचं पोट भरतोय, इथेच तुम्ही कमवताय, इथेच जगताय, इथेच तुमचं कुटुंब, परिवार सगळं इथेच आहे. आणि हे बघा, मला जवळजवळ 13 देशातून लोक बघतात आणि मी आता फोटो काढून, व्हिडिओ काढून ह्यावर अटॅच करू शकतो, पण नकोय मला, कारण ते बघतील आणि काय विचार करतील आपल्याबद्दल. नकोय बाबा. खूप खूप धन्यवाद. आशा करतो की काहीतरी बदल होईल आणि तुम्ही बदल कराल, आपण बदल कराल. धन्यवाद.